हॅलो फ्रेंड, तर नमस्कार. आता आपण बघणार आहोत ढोकळा. तर ढोकळा बनवण्यासाठी मी एका ताटामध्ये बेसन पिठाला चाळून घेतलेला आहे. तुम्ही इथं बघू शकता. त्यानंतर मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये 2 वाटी बेसन पीठ टाकून घेते आहे आणि त्यानंतर मी इथे 2 मोठे चमचे साखर टाकते आहे आणि माझा चमचा मोठा असल्यामुळे मी 2 चमचे साखर टाकून घेतली, मोठे चमचे. त्यानंतर मी एक चमचा मीठ टाकलेला आहे, अर्धा चमचा हळद टाकलेली आहे आणि 1 चमचा मी आमचूर पावडर टाकलेला आहे, जे की साखरेसारखंच दिसतं. त्यानंतर ज्या वाटीने आपण 2 वाट्या बेसन पीठ घेतलं होतं त्याच वाटीने 2 वाट्या आपण पाणी टाकून घेतलेले आहे इथे. त्यानंतर याला ग्राइंड केलेलं आहे, तुम्ही बघू शकता. मी तुम्हाला दाखवते ग्राइंड केलेलं आहे, पण मला याची कन्सिस्टन्सी ठीक नाही वाटली, त्यामुळे मी याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करणार आहे. किंचितसं पाणी ॲड केलेलं आहे आणि त्याला मस्त असं एकदा मूव करून घ्यायचं, एकदा हलवून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडंसं तेल टाकून आपल्याला त्याला परत ग्राइंड करायचं आहे आणि मी डायरेक्ट थेट ग्राइंड केल्यानंतर डायरेक्टली बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे, इथे तुम्ही बघू शकता. आणि त्याला छान असं फेटून घ्यायचं. त्यानंतर आपल्या याच्यामध्ये इनो घालायचा आहे. तर माझा चमचा मोठा असल्यामुळे मी त्याच्यामध्ये अर्धा चमचा इनो घातलेला आहे, तुम्ही ते बघू शकता. आणि व्यवस्थित असं त्याला एका डायरेक्शन हलवत हलवत राहायचं आहे सारखं सारखं. आणि त्याचा रंग बघा, तुम्ही बघू शकता की छान असा रंग त्याला आलेला आहे, व्हाईटिश कलर येतो त्याला आणि जाळीदार ढोकळा बनतो याने. त्याच्यामुळे त्याला फुलू द्यायचं छान, त्याच्यामुळे जोपर्यंत त्याला फुलत नाही तोपर्यंत त्याला हलवत राहायचं सारखं सारखं. त्यानंतर मी इथे कुकरच्या भांड्याला तेल लावून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता इथे. हां, तर मी कुकरच्या भांड्याला तेल लावल्यानंतर ते बॅटर जे आहे ते मी त्याच्यामध्ये टाकणार आहे आता. तर इथे मी बॅटर टाकून घेतलेलं आहे त्याला त्याच्यामध्ये आणि त्याला छान असं सेट करायचं, जे की आपलं बॅटर व्यवस्थित सेट होईल, व्यवस्थित आपला ढोकळा फुगेल त्याच्यासाठी. त्यानंतर मी इथे 5 मिनटं अगोदर कढई ठेवलेली होती, त्याच्यामध्ये पाणी टाकलेलं होतं आणि एक स्टँड ठेवलेलं होतं. त्यानंतर माझा ढोकळा मी लावलेला होता. तर 20 मिनटं आपल्याला लो फ्लेमवर आपला ढोकळा होऊ द्यायचा आहे आणि झाकून ठेवायचं आहे. मध्ये मध्ये आपल्या ढोकळ्याला चेक करत राहायचं आहे आणि ते आपण चमचाने किंवा चाकूने किंवा एका काडीने चेक करू शकतो. जर आपली काडीला जर का पीठ नाही चिटकलं तर आपला ढोकळा व्यवस्थित झालेला आहे. तुम्ही इथं बघितलाच असेल, मी आता चेक करून दाखवलं तुम्हाला. त्यानंतर मी इथे 2 चमचे तेल घेतलेलं आहे. तर 2 चमचे तेलामध्ये मी थोडंसं मोहरी, जिरे आणि लंब्या मधून कापलेल्या मिरच्या टाकलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता तडका छान असा होतोय, तडतड करतोय. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे इथे आणि छान असं होऊ द्यायचं. त्यानंतर थोडंसं आपल्याला पाणी ॲड करायचं आहे. आता बघा मी पाणी घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला अर्ध्या वाटेपेक्षा निम्मं पाणी थोडंसं ॲड करायचं आहे. तर मी केलेलं आहे. छान अशी उकळी होऊ द्यायची. त्यानंतर आपल्याला अर्धा चमचा साखर टाकून घ्यायची आहे त्याच्यामध्ये, जेणेकरून आपल्याला छान चव लागेल. तर तुम्ही बघितलंच असेल मी अर्धा चमचा साखर टाकलेली आहे आणि थोडंसं त्याला होऊ द्यायचं, उकळी येऊ द्यायची छान अशी. त्यानंतर थोडंसं मीठ टाकून घेणार आहोत आता आपण. बघा तुम्हाला दाखवते मी.
तर मी ते थोडंसं किंचित असं मीठ टाकून घेतलेलं आहे चवीनुसार. त्यानंतर याला छान असं उकळू द्यायची, 2 मिनटं उकळू द्यायचं त्याला छान असं व्यवस्थित. आणि नंतर तुम्ही बघणार आहात की माझा जो ढोकळा होता ना त्याला मी काढून घ्यायचं ट्राय करत आहे. तर त्याला छान असं काढून घ्यायचं व्यवस्थित, कोटिंग व्यवस्थित आली पाहिजे त्याची, विस्कटला नाही पाहिजे. पण तो आता थोडासा माझ्याकडनं विस्कटला गेलेला आहे, पण व्यवस्थित झालेला आहे बरं. त्यानंतर तुम्ही बघू शकता इथे किती छान ढोकळा असा व्यवस्थित जाळीदार असा ढोकळा, स्पंची स्पंची ढोकळा आपला रेडी झालेला आहे. तर आता आपण याला कट करून घेणार आहोत. तर कट करण्या आणि ह्या ढोकळ्यातून वाफसुद्धा येते आहे. सो तुम्ही बघू शकता, तर मी किती सुंदर असा कट करून घेतलेला आहे हा ढोकळा. आणि तुमच्या आवडीनुसार तुम्ही त्याचे कटिंग करू शकता, जसं की क्रॉस वगैरे. तर तुम्हाला जसं आवडेल, जसं ठीक वाटेल तसं तुम्ही कटिंग करा. बघा मी तुम्हाला स्पंची स्पंची तुम्हाला मी हे पण करून दाखवते. त्या ढोकळ्याला किती स्पंची स्पंची व्यवस्थित असा ढोकळा आपला रेडी झालेला आहे, तुम्ही बघू शकता या ठिकाणी. आणि याला छान असा तडका देऊन घेतलेला आहे मी या ढोकळ्याला. त्यानंतर मी याला एका डिशमध्ये नंतर सर्व करणार आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर असं, किती छान दिसतोय आपला ढोकळा. Spongy spongy tasty tasty dhokla ready झालेला आहे. त्यानंतर मी याला डिशमध्ये सर्व करते आहे. बघा तुम्ही या खायला. आणि प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आपल्या चॅनलला आणि thank you.